सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. लाजाळू Mimosa pudica, touch me not there, sky plant अशा नावाने ओळखले जाणारी वनस्पती, ज्याला स्पर्श क करता त्याचे पानं एकमेकाला चिपकतात व काही वेळानंतर ते पूर्ववत या ठिकाणी होत असतात. परंतु जेवढे लवकर ही प्रोसेस होत असते ती दिवसा होत असते. संध्याकाळच्या वेळेला ही जी प्रोसेस असते ही फार मंदावलेली असते. आपण स्पर्श केला असता ती पाने लवकर एकमेकाला या ठिकाणी चिपकत नाही. त्या तुलनेत आपण जर ऊन किंवा सूर्यप्रकाश ज्यावेळी जास्त असेल अशा वेळेस जर स्पर्श केला असता ती पाने फार झपाट्याने एकमेकाला चिपकतात व पूर्ववत या ठिकाणी होत असतात. आपण याचा एक चांगला अभ्यास करून त्या ठिकाणी माहिती घेऊ शकतो. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करणे, आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करणे. धन्यवाद.